घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचार नियोजनार्थ नुकतेच मोहोळ येथे माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची संवाद बैठक पार पडली होती. या बैठकीत मोहोळचे माजी आमदार राजन पाटील आणि विद्यमान आमदार यशवंत माने व त्यांच्या समर्थकांनी मोहोळ तालुक्यातून महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना मताधिक्य देण्याचा निर्धार व्यक्त केला होता. तर आता मोहोळ तालुक्याच्या राजकारणात राजन पाटील विरोधी गट अशी ख्याती असलेल्या भीमा परिवाराने देखील शुक्रवार दिनांक 12 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता टाकळी सिकंदर येथे राम सातपुते यांच्या विजयासाठी विजय संकल्प मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यात खासदार धनंजय महाडिक हे मार्गदर्शन करणार आहेत. तर यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार सचिन कल्याण शेट्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शंकर वाघमारे, मानाजी बापू माने, शिवसेना शिंदे गटाचे चरणराज चौरे, पुळूजचे सरपंच विश्वास महाडिक, सुशील क्षीरसागर यांच्यासह खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे भीमा कारखान्याचे आजी माजी संचालक, विविध सरपंच, ग्रामपंचायत सहकारी संस्थांचे सदस्य, भाजपचे विविध पदाधिकारी यांच्यासह भीमा परिवाराचे ग्रामस्थ उपस्थित राहणार आहेत. खासदार धनंजय महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेल्या या विजय संकल्प मेळाव्याने महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना मोहोळ तालुक्यातील परस्पर विरोधक असलेल्या दोन्ही राजकीय गटांचे समर्थन मिळणार आहे. त्यामुळे आमदार राम सातपुते यांची लोकसभा प्रवेशाची वाट मोहोळ तालुक्यात तरी सुखकर होणार आहे असेच म्हटले जात आहे.